चांदी व्यापाऱ्याचे अपहरण, बंदुकीच्या धाकावर घटना, व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. शहादा शहरातील सुप्रसिद्ध चांदी व्यापारी रितेश जयप्रकाश पारेख यांचे आज सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पारेख हे शहादाहून म्हसावद दुकानावर जात असताना बुढीगव्हाण फाट्याजवळ अज्ञात इसमांनी वाहन अडवून त्यांना बंदुकीच्या धाकावर किडनॅप केले. अपहरणाच्या वेळी व्यापाऱ्याजवळ अंदाजे दहा ते वीस किलो चांदी असल्याचे सांगितले जात आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून शहादा व म्हसावद पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र अद्याप आरोपींचा मागोवा लागलेला नाही. या घटनेनंतर सोनार व चांदी व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे याआधीही दीड ते दोन वर्षांपूर्वी अशाच प्रकारची घटना शहादा येथील एका व्यापाऱ्यासोबत घडली होती. मात्र त्या घटनेचाही तपास अद्याप निष्पन्न झालेला नाही. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व वाहनांची हालचाल तपासण्यास सुरुवात केली आहे. या प्रकरणी नंदुरबार पोलिसांकडून सुद्धा मदत मागवण्यात आली असून तपास सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. व्यापारी वर्गाने पोलीस प्रशासनाकडे सुरक्षेची मागणी केली असून वारंवार घडणाऱ्या अशा घटनांवर नियंत्रण आणावे अशी ही मागणी व्यापारी संघटनेकडून करण्यात येत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
मी तेजल सोनार. अ, माझ्या भाऊ रितेश जयप्रकाश पारेख याचा मला सकाळी कॉल होता. आमच्या रुटीन असतं, रोज मला दहा वाजता तो कॉल करतोच. आमचं थोडा वेळ बोलणं होतं. तसाच मला त्याने आज नऊ सत्तावन्नला त्याने कॉल केला होता आणि आमचं बोलणं सुरू असताना अ, अचानक अ, त्याचं अ, मला घाबरल्यासारखा आवाज झाला आणि तो असं बोलत होता की अ, काय झालं भाऊ, मला सांगतं खरी काय झालं. आणि ते अचानक दोन तीन माणसांचा आवाज झाला की गाडी ठोकली. मग याचा आवाज आला परत. त्यांचे संभाषण चालू असताना माझा फोन सुरू होता. मग मी ऐकलं ते सगळं आणि अ, मग तो म्हणे, अरे मी तर गाडी नाही ठोकली. नाही म्हणे, तू गाडी ठोकली. अरे भाऊ नाही म्हणे, मला सांगतं खरी म्हणे, मी गाडी नाही ठोकली. असं बोलत असताना फोन कट झाला आणि कट झाल्यानंतर मी लगेच शहाद्याला माझी वहिनी असते तिला कॉल केला आणि आज त्याचा बाजार आहे, तो म्हसावदला शहादा ते म्हसावद रोज अपडाऊन करतो, तर आज तो जास्त अ, माल घेऊन गेला होता दुकानाचा अ, आणि मग त्याच्यामुळे मला तरी वाटतं कोणी कट रचलाच असेल.
त्याच्यानंतर तुम्ही फोन लावून म्हणजे ट्राय केले का परत फोन लागला नाही?
मी नं- नाही, त्याला ट्राय केला नाही. मला वाटलं की खरंच गाडी ठोकली गेली असेल रस्त्यात आणि किरकोळ मॅटर झाला असेल, पण तरी पण मनात मला अ, हुरहुर होती. म्हणून मग मी माझ्या वहिनीला फोन केला की जे पण झालं असेल तू जा. तो एकटा आणि तो नेहमी एकटाच जातो, रोज एकटा जातो दुकानावर. म्हणून मग मला काळजीपोटी मी तिला फोन केला की तू लगेच निघ. ती लगेच तिच्या मुलीला घेऊन निघाली आणि मग ती बरंच काय कोणता पाडळदा की काय तिथपर्यंत म्हणजे जवळपास येत होती, तरी तिने मला कॉल केला. म्हणे मला रस्त्यात कुठेच दिसले नाही म्हणे, तुम्हाला कुठून कॉल आला? म्हटलं मला माहित नाही याने कुठून कॉल केला. रस्ता गाडी सुरू होती, अं, गाडी सुरू असताना याचा कॉल होता. म्हटलं हा नेमका कुठून त्याने कॉल केला मला नाही आयडिया म्हटलं काही.
आता तुम्ही एफ आय आर नोंदणीसाठी इथे आलेले शहादा पोलीस स्टेशनला, आतापर्यंत काय ट्रेस झालेलं नाही.
हो. नाही, अजिबात नाही.
पोलिसांचे प्रयत्न सुरू आहे, पण अजून आम्ही विचारू तेव्हा माहिती पडेल.
मी हेमंत वसंत सोनार, शहादा सराफ असोसिएशनच्या अध्यक्षाच्या नात्याने इथं आम्ही पोलीस स्टेशनला आलो आहे व आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार नोंदलेली आहे. इथं शहाद्या परिसरात जी लुटमार व जे दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे त्याबद्दल आम्ही प्रशा पोलीस प्रशासनाला सूचित करण्यात आलो आहे. याच्या अगोदरही एक दीड वर्षापूर्वी आमच्या व्यापारी बांधवजवळ अशीच घटना घडली. तिचंसुद्धा अजून चोरांचा तपास लागला नसतानाही परत दुसरी घटना झाली. तर यामुळे आम्ही असं विचार करतो की आता व्यापार कसा करावा, तर पोलीस प्रशासनाने त्वरित कारवाई करून चोरांना अटक करावी व जे बी हे दहशतीचे वातावरण निर्माण झालं याच्यात आम्हाला व्यापारी असोसिएशनच्या सदस्यांना त्यांनी सांगावं का बुवा आम्ही हमी देतो का बुवा तुम्ही सुरक्षित आहात असं.
त्याच्याजवळ किती माल असेल?
त्याच्याजवळ मालचा अंदाज नाही, परंतु बाजार असल्यामुळे तरी चांदीच्या स्वरूपात तो व्यवसाय करतो, तरी दहा वीस किलो चांदी होऊ शकते त्याच्याकडे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.